सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वक्ते, श्रोते व रसिक प्रेक्षक हो. विश्वरहस्य उलगडणारे खगोलाचे शिल्पकार, शास्त्र व साहित्याचे अनमोल रत्न, ज्यांच्या विचारांचा प्रकाश मार्गदर्शक ठरे, नव्या पिढीच्या हृदयात विज्ञान जागे करे. नमस्कार, मी कुमारी उन्नती नाकील, इयत्ता 6वी तुकडी ब मध्ये रशिया विद्यालयाची विद्यार्थिनी. मी आज अशा एका असामान्य व्यक्तिमत्वाला वंदन करते ज्यांनी विज्ञान व साहित्य यांचा अनोखा संगम घडवून आणला. ते म्हणजे डॉक्टर जयंत नारळीकर. जयंत नारळीकर विज्ञानाचे तेज, जयंत नारळीकर विज्ञानाचे तेज, आकाशगंगेचे गूढ उलगडले, स्वच्छ मनाचे नक्षत्र लखलखले, ताऱ्यांच्या विश्वात तुम्ही सनादी, बुद्धीचा प्रकाश ज्ञानाची खादी, ज्ञानाची खादी. डॉक्टर जयंत नारळीकरांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापुरात झाला. त्यांचे वडील प्राध्यापक विष्णू वासुदेव नारळीकर गणितज्ञ व आई सुमती नारळीकर संस्कृत पंडित होत्या. अशा विद्वान कुटुंबातून त्यांना संस्कारांचा आणि बुद्धीचा वारसा मिळाला होता. त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठातून BSc पदवी मिळवली आणि केम्ब्रिज विद्यापीठातून PhD मिळवली. तेथे त्यांना प्रख्यात खगोलशास्त्र सर हायल यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यांच्यासोबतच हॉयल नारळीकर सिद्धांत मांडला. यांचा हा सिद्धांत विश्वरचनेच्या अभ्यासात एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. त्यांनी पुण्यात आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिक केंद्राची स्थापना केली व त्यांच्या संशोधनाने भारताला जगातील वैज्ञानिक समुदायात मानाचे स्थान मिळवून दिले. तारे बोलके गगनाचे रूढ, जयंतांनी सांगितले विज्ञानाचे सत्य, होकांपासून विश्वाची रचना, मराठी माणसाचा तो गौरव खरा, तो गौरव खरा. डॉक्टर नारळीकरांचे योगदान केवळ वैज्ञानिक संशोधनापुरते मर्यादित नाही. त्यांनी विज्ञान सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मराठी व इंग्रजी भाषेत विपुल लेखन केले. त्यांनी मराठी साहित्यात विज्ञान कथांचा एक नवीन प्रवाह निर्माण केला. विज्ञान साहित्याच्या अभावाबद्दल खंत व्यक्त करताना ते म्हणाले, मराठी साहित्याकडे पाहिले की त्यात विज्ञान साहित्य खूप अल्प प्रमाणात दिसून येते. विज्ञान कथा लेखक केवळ हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच आहे. विज्ञान कथा मराठी साहित्याची डौलदार भाषा, विज्ञानाला मराठी साहित्याची डौलदार भाषा देणारे शास्त्रज्ञ, साहित्यिक म्हणून डॉक्टर नारळीकरांना संबोधले जाते. डॉक्टर नारळीकरांनी नागपूर विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात केलेले भाषण विशेष गाजले. त्यात त्यांनी शिक्षण व संशोधनाच्या घसरणीवर भाष्य केले. कालिदासांच्या रघुवंशातील कौत्स व रघुच्या दाखला देत आजच्या काळात गुरु शिष्य परंपरेला पुन्हा मान मिळवून देण्याचे त्यांनी आवाहन केले. ताऱ्यांच्या गाभ्यातून उमटले विचार, विज्ञानाच्या कथांनी जोडले विश्व अपार. नारळीकरांचे शब्द मनात रुंशी घालती, सत्य आणि कल्पनेची गंगा वाहती. डॉक्टर नारळीकरांनी समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले आणि त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण आणि साहित्य अकादमी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. दुर्दैवाने 20 मे 2025 रोजी त्यांचे पुण्यात निधन झाले. डॉक्टर नारळीकरांचे जीवन व कार्य आपल्याला शिकवते की विज्ञान साहित्य यांचा मेळ घालून समाजाला प्रबुद्ध करता येते. ज्ञानाचा प्रचार व वैज्ञानिक दृष्टिकोन यातून समाजाची खरी प्रगती शक्य आहे. चला तर मग त्यांच्या प्रेरणेने आपणही आपल्या कृतीतून मराठी साहित्यात व विज्ञानाला नवी उंची देऊया व त्यांचा वारसा पुढे चालवूया. हीच खरी श्रद्धांजली. शेवटी एवढेच म्हणेल की जयंत तू ताऱ्यांचा संदेशवाहक, विज्ञानाचा दीप, साहित्याचे साधक. अंतराळातून आणले स्वप्नांचे रंग, मराठी मनाला दिले विचारांचे पंख. आज तुझ्या स्मृतींना वंदन आमुचे. जयंत, जयंत, तुझ्या कार्यातच तुझे अमरत्व साचे, तुझे अमरत्व साचे. धन्यवाद.